देवाच्या तिथे मी आज आपण किचन करता करता लाईव्ह घेणार आहे, त्यातूनच तुम्हाला थोडं थोडं मी सांगणार काय काय करायचं काय काय नाही ते. कारण ना की जसं तुम्हाला बोलले होते की आपली एक्झाम आहे आणि एक्झामसाठी माझी खूप हार्ड प्रिपरेशन चालू आहे. आज आपण खिचडी भात बनवणार आहे, पनीर बनवणार आहोत आपण, पनीर खिचडी भात आजचा बेत. शॉर्टकट मारायचा आपल्याला. हां, मला असं वाटतंय की आपण मी सगळ्यांना दिसत असेल, म्हणजे असेल नेटवर्क असूच शकतात चांगलं असं वाटतंय. नसेल तर मला मेसेज करा प्लीज. सगळीच तयारी करायची, लसूण सोलून घेते आता मी. तोपर्यंत तुम्हाला सांगते की आपला हा अतिशय पवित्र महिना सुरू झाला. आपण आवाज मोठा करू. हम्म. पवित्र महिना सुरू झाला. जितका श्रावण पवित्र असतो ना तेवढाच आपला मार्गशीर्ष सुद्धा पवित्र महिना आहे. सो सगळ्यांनी ह्या पर पवित्र महिन्यामध्ये आपल्या सगळ्या सेवा वगैरे करायच्या, देवाची सेवा करायची आहे. आता तुम्हाला जसं मी सांगितलं का देवदिवाळी होती, देवदिवाळीनंतर आपल्याला मार्तंड भगवान म्हणजे खंडोबाची सेवा करायची असते. त्याचे खंडोबाचं रूप कोणाचं आहे? शंकर भगवानांचं रूप आहे, तर त्यांची सेवा करायची. चंपाषष्ठीपर्यंत काय सेवा करायची तुम्हाला सांगितलं. मल्हारी सप्तशती वाचा म्हणून मी तुम्हाला दोन तीन दिवस झालं सांगते. आज मी लाईव्ह घेणार नव्हते, पण मी म्हटलं की चला चार शब्द तरी मिळतील तुम्हाला ऐकायला आणि मग तेवढाच फायदा होईल तुमचा पण, आणि काहीतरी सेवा तुम्हाला काहीतरी दिल्याबद्दल सेवा मलाही समाधान होईल की चला निदान संध्याकाळची वेळ आहे, देवाचं नामस्मरण करा, आरत्या आरती म्हणत जा संध्याकाळी, मंत्र म्हणत जा संध्याकाळी. आज आपण देवाच्या तिथे नाही घेतली लाईव्ह, कारण आपल्याला वेळ नाही, वेळ थोडासा कमी आहे माझ्याकडेच, म्हणून मी म्हटलं दिवा वगैरे लवकर लावून घेतला आज. आणि मी म्हटलं की आरती वगैरे पण नाही झाली माझी अजून. मी म्हटलं लाईव्ह थोडं घेऊन घ्यावं, तुम्हाला थोड्याशा चार गोष्टी सांगाव्यात आणि मग आपण आपल्या कामाला सुरुवात करावी. तर उद्या आपली लाईव्ह होणार नाही आहे, संडे ॲज युजल मंडेला पुन्हा एकदा मी लाईव्ह येईल. आता हे असं कसं आहे, लग्नांच्या वगैरे तिथे आहेत ना, तर कधी कधी असं बाहेर जावं लागतं लग्न अटेंड करायला वगैरे असं. सो मला उद्या वगैरे नाही लाईव्ह घेता येणार आहे, पण जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला आज सांगते की काय करायचं आहे. तर संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती जेव्हा करताना तुळशीला दिवा नक्की लावत जा. तुळशीजवळ दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की म्हणायचं. तुलसी माता की जय म्हणायचं. तुलसीला म्हणजे महालक्ष्मीला, तुळशी महालक्ष्मीच्या रूपात असते ना, म्हणून भगवान विष्णू तुळशीच्या तिथे वास करतात. म्हणून आपल्याला लक्ष्मी मातेला पण प्रार्थना करायची आहे. संध्याकाळच्या वेळेस दरवाजा थोडा उघडा ठेवायचा. आता फ्लॅट सिस्टीम असेल तर उघडा नाही ठेवू शकत ॲक्च्युली तुम्ही दरवाजा, पण जर असं माझं घर तर असं रो हाऊस टाईप आहे, तर मग मी दरवाजा उघडा ठेवते. फक्त संध्याकाळी मच्छर वगैरे येतील म्हणून थोडा वेळ बंद राहतो दरवाजा. मी संध्याकाळी पण उघडा ठेवते. आणि असं म्हणजे तुम्हाला ते सांगते की जेव्हा पण तुम्ही बघता ना, हे करताना पूजा सेवा, तेव्हा तुम्हाला काय करायचंय, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना करायची आहे. पहिल्यांदा देवाला प्रार्थना करायची, मंत्रजप करायचा आणि मग आपल्याला दिवाबत्ती करायची आहे. हा रेग्युलरचा आपला क्रम झाला पाहिजे, दिनक्रम झाला पाहिजे. कारण देवाची पूजा करणं हा आपल्या लाईफचा एक पार्ट बनवायचा आहे आपल्याला. का तर तो आहे ना, म्हणजे तो क्रिएटर आहे ना देव. मग त्याचं तोच जे करतो तेच आपल्याला म्हणजे आपल्या नशिबात असतं किंवा असं आपण जे म्हणतो ना, पण तो आहे सगळ्यात करता करवता तो आहे. आणि मग आपण नेटवर्क जात आहे का नाही ना, त्याच्या इशाऱ्यावरती आपलं सगळं म्हणजे जग नाचते, म्हणजे त्याच्या इशाऱ्यावरतीच आपण आहोत. म्हणून त्याला विसरून चालणार आहे का? नाही. आता आपण हे पनीर मॅरिनेट करतो. पनीर मॅरिनेट करता करता मी तुमच्याशी बोलते की मी आज तुम्हाला रेसिपी नाही सांगत आहे बरं का, देवाबद्दलच सांगते. पण आपल्याकडे ना देवाच्या तिथे मी आज तुमची लाईव्ह नाही घेते, आज आपण इथे करतोय. तर आपल्याला काय करायचं आहे, देवाची पूजा करताना सकाळी पण बघा, पूजा करताना दिवाबत्ती जेव्हा लावतो तेव्हा तुम्हाला सकाळी पण तेच करायचं आहे. पहिल्यांदा मंत्र, रेग्युलरली मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत. आता आम्हाला येत नाही वगैरे असं नका म्हणू. ओम नमो ओम नमः शिवाय, ओम गण गणपते नमः हे तर आपण म्हणूच शकतो ना, साधे सुधे मंत्र असतात ना, म्हणूच शकतो. मग ह्या सगळ्या मंत्रांचा पण बघा, तुम्ही जेव्हा ना तुमच्या मुलांना जेव्हा हे ऐकवाल ना, तुम्ही जेव्हा करता ना मुलांना तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे की तुम्हाला देवासमोर उभा राहा बाबा, किंवा बाबा मंत्र म्हण बाबा, देवाला नमस्कार कर बाबा, हे काहीही म्हणायची गरज नाही लागत जेव्हा तुम्ही स्वतः करता, हो ना. मग आता स्वतः करायचं म्हटल्यानंतर तुम्ही सुरुवात करायला पाहिजे की नाही.
जेव्हा तुम्ही सुरुवात करणार तेव्हाच मुलं शिकणार ना, ॲटोमॅटिक तुम्हाला बघून मुलं शिकतायत. पण त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला घरातून सुरुवात करायची आहे. पॅरेंट्सचं अनुकरण करतात मुलं, हे सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्ही चांगले वागला, तुमची मुलं चांगली बनणार. तुमच्याच आचरणात जर चांगुलपणा नसेल तर मुलं पण ॲटोमॅटिक तेच शिकतात. मुलं वाईट सोसायटीतून, समाजातून शिकतात. म्हणून आपल्याला घरातूनच सवय लावायची मुलांना की चांगलं वर्तन करायचं आहे, देवाला पूजा करायची आहे, देवाची प्रार्थना करायची आहे, मंत्र म्हणायचा आहे, रोज घरात दिवा लागला पाहिजे आणि देवाची आराधना झाली पाहिजे, हो ना. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत रोज संध्याकाळी. आणि चंपाषष्ठी निमित्त तुम्हाला खंडेरायाच्या मंदिरात जर जाता आलं ना, जवळ असेल तर, तर खरंच जा, खरंच जा. वर्षातून एकदा बघा, आपण कुलदेवताची खूप मनापासून पूजा करतो, पण आपण कुलदैवतची पूजा करत नाही. म्हणजे देवीची पूजा होते आपल्याकडून कसल्याही पर म्हणजे ह्याच्यामध्ये होतेच, वर्षातून एकदा, वर्षातून दोनदा, दर मंगळवारी किंवा अशी होतेच. पण कुलदैवत म्हणजे जे आपले वडील आहेत ना, त्यांची पूजा आपल्याकडून होत नाही हाय. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कुलदैवतची पण पूजा करायची आहे. तर तुमचे कुलदैवत जर खंडोबा नसतील तरीसुद्धा वर्षातून एकदा हा आहे खंडोबाची जत्रा भरते जेजुरीला वगैरे, तर खूप मोठं असतं हे. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून हे करतात, म्हणजे हळद उधळतात, म्हणजे हळद म्हणजे भंडारा असतो. आता आपण पण आपल्या देवारात तेच करायचं आहे. एक वाटी भरून तुम्हाला सांगितलेलं मी की एक वाटी आहे ना खोबऱ्याची, ती भरून हळदीचं ठेवायची. आपल्या घरात जर असेल ह्यांची म्हणजे खंडोबांची मूर्ती किंवा टाक तर त्याच्यासमोर ठेवा, नाहीतर जी भगवान शंकरांची पिंड असते ना त्यांच्या पुढे आपण ठेवू शकतो. कारण जे खंडोबा आहेत ना ते भगवान शंकरांचंच रूप आहेत, म्हणून आपल्याला त्यांच्या पुढे हळदीने भरलेली खोबऱ्याची वाटी ठेवायची होती. आणि चंपाषष्ठी दिवशी आपल्याला ती हळद, तो भंडारा घेऊन आपल्या घराच्या बाजूला शिंपडायचा, म्हणजे दोन चौबाजूने शिंपडून मग आपल्याला तो घरात वापरायला घ्यायचा होता, असं मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी करता करता आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं की संसाराच्या या गाड्यातून, राड्यातून जेव्हा आपण थोडासा वेळ देवाला देतो ना, तेव्हा खूप आपल्याला त्याचं भाग्य लाभतं. त्यामुळे आपल्याला द्यायचीच आहे, थोडासा वेळ तर देवासाठी काढायचाच आहे. त्यामुळे मी तांदूळ धुवून घेते. तुम्ही लोक लाईव्ह तर जॉईन करता पण मेसेज वगैरे काहीच नाही करत. मग मला तुम्हाला काही सांगताच येत नाही, सजेशन्स मीच देत असते. तुम्हाला कोणा कोणाला काही विचारायचं पण नसतं आणि काहीच नसतं. मग मी तुम्हाला काय काय सोल्युशन्स देणार ना. प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन्स असतं. किती आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम, असं नाही आहे की तुम्हाला एकट्या सगळ्यांना प्रॉब्लेम असतात. हा मानवाचा जन्म आहे ना, म्हणजे मानव ह्या जन्माला आला की तो प्रॉब्लेम्स घेऊनच येतो, जन्माला येतो. मार्ग काढायचे, नाराज न होता प्रार्थना करून बघा, मनापासून देवाशी कनेक्ट होऊन बघा, मग तुम्हाला कळेल की नक्की देवाच्या प्रार्थनेत, मंत्रात, जपात किती ताकद आहे. अशक्य सुद्धा कामं शक्य होतात. जे स्वामींना मानतात ना त्यांना चांगलंच माहिती आहे. तुम्हाला की जेव्हा पण तुम्हाला काही करायचं असतं ना, चंपाषष्ठीची पूजा नक्की करा, ब मल्हार मार्तंडांची सेवा नक्की करा आणि मंत्र म्हणा. आपल्या चॅनलवरती मी अष्टक टाकलेलं आहे, स्तोत्र वगैरे आता येईल. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की मंडे ट्यूजडे मी तुम्हाला मल्हार सप्तशती पण अपलोड करणार आहे, पण आता सध्या नाही करणार आहे. सध्या थोडासा बिझी आहे, मला वेळ नाही मिळत, पण त्याच्यातून पण मी लाईव्ह घेते का तर तुमची अशी सेवामध्ये खंड नाही पडला पाहिजे म्हणून. तर तुमच्यासाठी तर लाईव्ह घेते मी वेळात वेळ काढून, तर तुम्हाला पण तेवढं करायचं आहे. कशासाठी करते? तुम्ही जेव्हा करणार आहे जे पण सेवा, त्याचा कोणाला फायदा मिळणार आहे? तुम्हाला ना की मला? म्हणून थोड्या तरी सेवा करायच्यात आपल्याला. संध्याकाळी रोज दिवाबत्ती करताना तुम्हाला मंत्र वगैरे म्हणायचे आहेत, कारण खूप प्रभावी असतात हे मंत्र, खूप प्रभावी. तुम्ही विचार नाही करू शकणार एवढे प्रभावी असतात हे मंत्र. सो सगळ्या गोष्टी संसार करता करता, संसार सांभाळता सांभाळता सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. एकाकडेच फक्त लक्ष देऊन फक्त बारा बारा तास आपण नोकऱ्या करतो आणि मग देवाला मात्र पाच मिनिटे पण नाही आपण काढत. अरे पाचच मिनिटे लागतात फक्त. जेव्हा तुम्ही दिवा लावता ना, एक पाच मिनिटे फक्त मंत्र म्हटलं की झालं. काय आहे दुसरं त्याच्यामध्ये? लाईफ अशीच असते. फक्त तुम्ही असं नाही म्हणू शकत मी चाळीशी नंतर करेल, मी पन्नाशी नंतर करेल, मी रिटायरमेंट झाल्यानंतर करेल, ह्या जबाबदारीतून झाल्यानंतर सुरू करेल. नो, कधीच नाही आपण त्या जबाबदारीतून मोकळे होत. एकदा विचार करून बघा, एकदा शांत बसा. आत्तापर्यंत ज्या आपण वयात असाल, आत्तापर्यंतच्या वयात आपण काय केलं? किती पण किती पण पळा, सगळं इथेच राहतंय. त्यामुळे पुण्य कमवा आपल्या पुढच्या पिढीला. तुम्हाला जर नाही ना फायदा झाला, पुढच्या पिढीला नक्की त्याचा फायदा होतो, हे विसरू नका. चला, मी शॉर्टमध्येच आजची लाईव्ह घेणार आहे. काय वाटलं तर मेसेज करत राहा, चॅनलला भेट द्या, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि काय असेल तर मेसेज नक्की करा. लाईव्ह इथेच थांबवते कारण वेळ नाही. Thank you so much, bye bye. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Bye bye.